आज मी घेऊन आलेली आहे गॅस न पेटवता बाप्पासाठी मोदकची रेसिपी. तर हे मोदक घरातील लहान मुलांना प्रचंड आवडतात. तर चला मग रेसिपी बघूया. इथे माझ्याकडे एक ओरिओ बिस्किटचा पुडा आहे, जो की पंचेचाळीस रुपयाचा एक पुडा आहे. त्यामधून मी बिस्किट काढून घेतले. आता या बिस्किटमधून आपल्याला क्रीम वेगळी करायची आहे. अलगद वरचं बिस्किट वेगळं करायचं आणि चाकूने क्रीम काढून घ्यायची, क्रीम वेगळी ठेवायची, बिस्किट वेगळे करायचे. सगळे बिस्किट याच पद्धतीने आपल्याला क्रीम वेगळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळे बिस्किट वेगळे केले आणि क्रीमसुद्धा मी वेगळी करून घेतली. आता आपल्याला हे बिस्किट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि आपल्याला हे मिक्सरला छान पावडर फिरवून घ्यायचे आहे. तर अगदी फाईन म्हणजे एकदम बारीक पावडर करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्या घरात जी दुधावरची साय साचवतो ना, ती साय घेतलेली आहे मी. आता ही साय आपल्याला दोन ते तीन चमचे इतकी ही साय वापरायची आहे. तर इथे मी तीन चमचे इतकी साय वापरलेली आहे आणि घट्ट असा डो तयार करून घेतलेला आहे. अगदी सहज आणि एक ते दोन मिनिटात हा डो लगेचच तयार होतो. हे बघा, तर आता हा डो तयार झालेला आहे. अगदी घट्ट असा हा डो आहे. आता फिलिंगसाठी काय करायचं, आपण जी क्रीम काढून ठेवली होती ना, त्यामध्ये दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि यापासून आपल्याला छोटे छोटे असे बॉल तयार करून घ्यायचे आहे, जे की फिलिंगसाठी वापरायचे आहे मोदकच्या आतलं सारण. आता इथे मी मनुके घेतलेले आहेत. मनुके अशा या क्रीममध्ये ठेवून आणि गोळा करून घेत आहे, मस्त छोटे छोटे गोळे करत आहे, कारण की मनुके हे माझ्या मुलाला प्रचंड आवडतात, म्हणून तो म्हटला मम्मी फिलिंगमध्ये ना तू मनुके वापर. तर असे हे सगळे बॉल तयार करून घेतले. आता इथे मोदकचा साचा घेतलेला आहे. आता जे चॉकलेटचा आपण डो तयार करून घेतला होता त्यातनं छोटा गोळा घ्यायचा आणि बोटाच्या मदतीने असा प्रेस करून सग-, सगळीकडनं दाबून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने. आता हे आतमध्ये थोडीशी पोकळ जागा करायची, त्यामध्ये आपण हे जे, अ, क्रीमचा बॉल तयार केलेला होता ना तो घालून घ्यायचा आणि वरून आपल्याला हा मोदक पॅक करून घ्यायचा आहे. चॉकलेटच्या, अ, डोपासून थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते दाबून घ्यायचं आहे. तर इथे अलगद असा हा मोदक काढून घेतला. तयार आहे हे चॉकलेटचा मोदक. गॅस न पेटवता अगदी दहा मिनिटात आपण हे मोदक तयार करू शकतो. मुलांना तर आवडतात आणि बाप्पाच्या प्रसादासाठी छान तयार होतात. आता एवढ्या पॅकेटमधनं माझे नऊ असे हे मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की नक्की शेअर करा.